नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे एक महत्त्वाची घटना घडलेली आहे आणि त्या संदर्भात बोलणं आवश्यक आहे. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. कदाचित तुम्हाला सुरुवातीला असं वाटेल की याच्यामध्ये काही फार काही वेगळं नाही आहे, पण हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हा मुद्दा नीटपणे समजून घेतला पाहिजे. एक लक्षात घ्या, मुळात उच्च न्यायालयाने, मुंबई उच्च न्यायालयानं काल राज्य सरकारला धारेवर धरलं आणि एका अर्थानं फटकारलं. याचं कारण असं आहे की सध्या तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे राज्यामध्ये इतक्या योजनांचा महापूर आलेला आहे. बहीण लाडकी आहे, भाऊ लाडका आहे, आणखी काय काय बरंच सुरू आहे. हे सगळं होत असताना मात्र एक महत्त्वाची गोष्ट घडत होती आणि त्याकडे उच्च न्यायालयानं फार वेगळ्या पद्धतीनं लक्ष वेधलेलं आहे. साधी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे 6 ते 14 हा जो वयोगट आहे, या वयोगटातल्या मुलामुलींसाठी शिक्षण हे सक्तीचं आहे आणि मुख्य म्हणजे मोफत आहे. 6 ते 14 या वयोगटातल्या मुलामुलींना शिक्षण घेता आलं पाहिजे. तुमच्याकडे पैसे असोत किंवा नसोत, तुम्ही गोरगरीब घरातले असा, कुठल्याही जातीचे असा, पंथाचे असा, काही असो, पण तुमच्या मुलांना 6 ते 14 वयोगटामध्ये प्रत्येकाला शिक्षण घेता आलं पाहिजे. साधारणपणे 6 ते 14 म्हणजे आपण पहिली ते आठवी असं म्हणूया. तर पहिली ते आठवीला प्राथमिक शिक्षण, बेसिक एज्युकेशन असं म्हटलेलं आहे आणि हे जे शिक्षण आहे हे प्रत्येकाला घेता आलं पाहिजे. आता याच्यामध्ये एक गंमत अशी आहे की हे घेता यावं यासाठी एक तरतूद केली गेली. ती तरतूद काय आहे? ती तरतूद अशी आहे की पहिली ते आठवीमध्ये मधली जी मुलं आहेत त्यांना प्रत्येक शाळेमध्ये जी मुलं आर्थिक दुर्बल घटकांमधून येतात अशा मुलांसाठी 25% जागा ही आरक्षित असल्या पाहिजेत. त्यामुळे प्रत्येक शाळेनं 25% अशा प्रकारची मुलं घेतली पाहिजेत की जी मुलं आर्थिक दुर्बल आहेत, वंचित आहेत आणि त्यांच्याकडून फी घेता कामा नये. ती जी फी असेल ती फी सरकार भरतं, पण त्यांना मात्र सवलत द्यावी लागते 25% मुलांना. हे प्रत्येक शाळेला करावं लागतं खरं म्हणजे, हा नियमच आहे. पण अचानकपणे 9 फेब्रुवारीला एक नोटिफिकेशन राज्य सरकारनं काढलं, अधिसूचना काढली. आणि ती अधिसूचना अशी होती की समजा जिथे सरकारी शाळा आहे त्या सरकारी शाळेच्या 1 किलोमीटर परिघामध्ये बाकीच्या खाजगी शाळा असतील किंवा बिना अनुदानित शाळा असतील तर अशा शाळांनी हा नियम पाळण्याची आवश्यकता नाही. त्यांनी हा नियम पाळला नाही तरी चालेल, किंबहुना त्यांनी सगळ्यांकडूनच पैसे घ्यायला हरकत नाही. 25% मुलांसाठी जे आर्थिक दुर्बल वंचित घटकातली मुलं आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या जागा आरक्षित नाहीत किंवा त्यांना मोफत शिक्षण वगैरे द्यायची जबाबदारी तुमच्यावर नाही, असं त्या अधिसूचनेमध्ये म्हटलं होतं. आता हे खरं म्हणजे किती आश्चर्यकारक आहे की जे सरकार एरवी तुम्हाला एवढे पैसे द्यायला उत्सुक आहे, दरमहा 1500 रुपये घ्या, एवढा स्टायपंड घ्या, एवढं विद्यावेतन घ्या, असं सगळं जे सरकार म्हणतंय त्या सरकारनं 9 फेब्रुवारीला मात्र अशा प्रकारची अधिसूचना काढावी आणि मुला मुलींकडून पैसे घेतले पाहिजेत या ज्या शाळा खाजगी शाळा आहेत असं म्हणावं. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की मुळामध्ये खाजगी शाळांच्या बाजूनं खाजगी शाळांना सोयीचा असा हा निर्णय आहे.
म्हणजे जे सरकार खाजगी शाळांना हजारो कोटी रुपये देऊ इच्छितं आणि खाजगीकरण एकूण झालं पाहिजे, खाजगी शाळा इथे असल्या पाहिजेत. थोडक्यात काय होणार असं केलं तर? असं केलं तर होणार असं की साधारणपणे तुम्ही गोरगरीब असाल तर तुम्ही सरकारी शाळेमध्ये जाल आणि माझ्याकडे पैसे आहेत मी खाजगी शाळेमध्ये जाईल. खाजगी शाळेमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही, म्हणजे जणू काही खाजगी शाळेमध्ये शिक्षण विकतच घ्यावं लागेल, अशा प्रकारची अधिसूचना राज्य सरकारनं काढली. त्याला अर्थातच आव्हान दिलं गेलं. ते आव्हान दिलं मुंबई उच्च न्यायालयामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिल्यानंतर त्यांनी राज्य सरकारला मी म्हटल्याप्रमाणे चपराक मारली. देवेंद्र उपाध्याय आणि मयूर बोरकर हे जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांनी असं म्हटलं की असं तुम्हाला करता येणार नाही. शेवटी हे जे आहे हे जे कलम 21 आहे की जिथे समतेचा मुद्दा आहे तर याचं हे उल्लंघन आहे. शेवटी प्रत्येकाला हा अधिकार आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक हे जे करता आहात त्यामुळे एका अर्थानं संविधानाचंच अवमूल्यन होत आहे आणि जे संविधानिक मूल्य आहेत तेच तुम्ही पाळत नाही आहात, अशा प्रकारे त्यांनी म्हटलं. आता साधी गोष्ट आहे बघा, म्हणजे मुळामध्ये RTE काय आहे, राईट टू एज्युकेशन काय आहे हे नीटपणे समजून घेतलं पाहिजे. खरं म्हणजे राईट टू एज्युकेशन किंवा शिक्षणाचा अधिकार प्रत्येकाला हे जे आहे हे विधेयक 2 जुलै 2009 मध्ये मंजूर झालं लोकसभेमध्ये, मंत्रिमंडळानं मंजूर केलं. 2009 मध्ये मंत्रिमंडळानं मंजूर केलं, त्याच्यानंतर अर्थातच ते सगळीकडे मंजूर झालं आणि 1 एप्रिल 2010 पासून हे जे आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी तेव्हा भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी हा अधिकार किती महत्त्वाचा आहे हे सांगितलं. डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या भाषणामध्ये असं म्हणाले की कुठल्याही स्वरूपाचा, कुठल्याही प्रकारचा मुलगा किंवा मुलगी याच्यावर अन्याय होऊ नये. प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला या प्रकारचं प्राथमिक शिक्षण हे मोफत घेता आलं पाहिजे, ते सक्तीचं आहे. शाळा कुठलीही असो आणि विद्यार्थी कुठलाही असो, हा नियम सगळ्यांना लागू आहे. खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंगांनी सांगणं ही पण फार गंमत आहे. त्याचे कारण असं आहे की मनमोहन सिंगांचं शिक्षण मुळामध्ये अशा प्रकारे झालंय, अशा परिस्थितीमध्ये झालंय की त्यांना याचं मोल फार नीटपणे कळणार. अतिशय अतिशय गरीब कुटुंबामध्ये, अत्यंत हलाखीच्या अवस्थेमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग लहानाचे मोठे झाले. त्यांनी याचा कधी बाऊ केला नाही, याचा कधी इश्यू केला नाही किंवा त्याच्यावर कधी ते फार बोललेही नाहीत. पण मनमोहन सिंग अगदी अगदी हलाखीच्या अवस्थेमध्ये लहानाचे मोठे झाले. त्यांची आई लहानपणीच गेली, त्यानंतर त्यांना आजीनं वाढवलं. एक लक्षात घ्या की पंजाबच्या गहमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचं जे गाव आहे ते गाव आता पाकिस्तानमध्ये आहे. फाळणी झाली, स्वातंत्र्य मिळालं आणि 1947मध्ये जेव्हा फाळणी झाली तेव्हा मनमोहन सिंगांचं कुटुंब हे भारतामध्ये आलं. त्यांचं शालेय शिक्षण फार हलाखीच्या अवस्थेमध्ये गेलं. त्याच्यानंतर जेव्हा ते भारतामध्ये आले तेव्हा अमृतसरमध्ये आले आणि अमृतसरमध्ये मग त्यांनी पुढचं शिक्षण घेतलं. पण हे सगळं शिक्षण घेत असताना आई गेलेली, आजी वाढवते आहे, अगोदरच गरिबी, दारिद्र्य, हलाखी आणि त्याच्यामध्ये पुन्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाळणीमुळं जे काही सगळे त्यांच्या वाट्याला आलं, तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला असेल, त्यामध्ये फाळणीनंतर जे काही होतं हे सगळं वाट्याला आलं मनमोहन सिंगांच्या. आणि तरीही मनमोहन सिंगांनी आपलं शिक्षण नुसतं पूर्ण केलं नाही, ते किती शिकले हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याकडे सगळ्या खूप साऱ्या पदव्या आहेत आणि सगळ्या पदव्या खऱ्याखुऱ्या आहेत. मुद्दा असा आहे की मनमोहन सिंगांचं हे जे वैशिष्ट्य आहे की मनमोहन सिंग या प्रकारे शिकले, लहानाचे मोठे झाले, त्यांना हे माहीत आहे की या देशामध्ये अशी करोडो मुलं मुली आहेत की ज्यांना केवळ परिस्थितीमुळे शिकता येत नाही आणि म्हणून त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळणं, त्यांना शिक्षणाचा हक्क मिळणं आणि प्रत्येकाला मुक्त शिक्षण, सक्तीचं शिक्षण मिळणं हे फार आवश्यक आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. आणि खरं म्हणजे हा मुळात जागतिक स्तरावरच हे सुरू आहे की सगळीकडे प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं असलं पाहिजे, मोफत असलं पाहिजे. त्याप्रमाणे हा कायदा भारतानं केला आणि मग सगळीकडे हे या प्रकारचे हे सगळं लागू झालं. आता मुद्दा असा आहे की इथे जेव्हा या प्रकारचं शिक्षण हे सगळीकडे सुरू आहे, पण काही राज्य सरकारांनी मात्र त्यामध्ये काहीतरी पळवाट शोधण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी आपलं राज्य सरकार आहे की मुळात साधा नियम असा आहे की शाळा कुठली का असेना, प्रत्येक शाळेमध्ये 25% मुला मुलींना तुम्हाला मोफत शिक्षण दिलं पाहिजे, RTEच्या अंतर्गत जी मुलं येतात, आणि प्रत्येक शाळेने हे केलं पाहिजे. याच्यामध्ये अडचण काय? पण अगदी वेगळी अधिसूचना काढून खाजगी शाळांना यातनं वगळायचं, मुद्दाम अधिसूचना काढून विना अनुदानित शाळांना यातनं वगळायचं, हे सगळे जे सुरू आहे याचा फार व्यवस्थितपणे विचार केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की मुळात हे जे काही सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये याचिका दाखल झाली म्हणून प्रकरण उच्च न्यायालयात गेलं आणि उच्च न्यायालयाने फटकारलं आणि सांगितलं की सरकारला तुम्हाला असं नियमांचं उल्लंघन करता येणार नाही, प्रत्येकाला तुम्हाला हे करावं लागेल, प्रत्येक शाळेला हा नियम पाळावा लागेल आणि 25% जागा या RTE अंतर्गत तुम्हाला भराव्या लागतील आणि ते आर्थिक दुर्बल आणि वंचित अशा मुलामुलींना द्याव्या लागतील. एक लक्षात घ्या, मुळामध्ये खाजगी शाळांचं जे काही कोड कौतुक सुरू आहे त्या कोड कौतुकाचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. एक बघा, म्हणजे साधा मुद्दा असा आहे की RTEच्या अंतर्गत जवळपास आत्ता आपण जर विचार केला तर तिथे ज्या काही जागा आहेत किंवा जे काही जागा भरल्या जातात त्याच्यामध्ये अर्थातच आत्ता खाजगी शाळा पण त्या भरतात आणि सरकारी शाळा पण भरतात. पण खाजगी शाळांचं जे कोड कौतुक आहे त्याच्यामध्ये एक साधा मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला एक मुद्दा, एक गंमत सांगतो, त्यातून तुमच्या लक्षात येईल की काय प्रकारे विचार केला पाहिजे आणि काय प्रकारे विचार केला जातो. डॉक्टर अजित रानडे हे Gokhale Institute of Politics and Economics या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. ते मध्यंतरी आमच्याकडे आले होते लोकमतच्या कार्यालयामध्ये आणि डॉक्टर अजित रानडे यांना मी असं विचारलं की खरंच विकास म्हणजे काय? अलीकडे विकासाची व्याख्या फार बदललेली आहे, जणू काही सगळं चकचकीत काहीतरी करायचं म्हणजे विकास. तेव्हा ते हसल्याने मला म्हणाले, आवटे साहेब तुम्ही कधी फ्रान्सला गेलाय का?
तर म्हटलं नाही, फ्रान्सला काही गेलो नाही मी, अनेक देशांमध्ये गेलो आहे पण फ्रान्सला गेलो नाही. ते म्हटलं तुम्ही कधी पॅरिसला जर गेलात तर गेल्या गेल्या आपण काय करतो, तर आपण हॉटेलमध्ये चेक इन करतो. आणि हॉटेलमध्ये चेक इन केलं की पहिल्यांदा आपलं लक्ष कुठे जातं, पाण्याची बाटली आहे का, आपल्याला पाणी प्यायचं असतं. आणि नॉर्मली मिनरल वॉटर हे आपण नॉर्मली पितो, त्यामुळे आपल्याला पाण्याची बाटली हवी असते. तर आपण पटकन लगेच रिसेप्शनला फोन करतो की पाणी दिसत नाही, पाण्याची बाटली दिसत नाही. रिसेप्शनला आपण फोन करतो आणि विचारतो की पाणी मिळेल का, पाणी आहे का? तर रिसेप्शनवरचा तो मुलगा किंवा मुलगी ते म्हणतात की तुम्ही आज जा बाथरूममध्ये, नळाला जे पाणी आहे तेच प्यायचं पाणी आहे. तर तुम्ही म्हणता ओ, तर तो पण म्हणतो ओ, कारण फ्रेंचमध्ये ओ म्हणजे पाणी. अजित रानडे पुढे असं म्हणाले की ज्या शहरामध्ये, ज्या देशामध्ये महानगरपालिकेचं सार्वजनिक याचं येणारं पाणी हे तुम्ही डोळे झाकून पिऊ शकता, त्याला विकास असं म्हणतात. ते पुढे असं म्हणाले की ज्या देशामध्ये, ज्या शहरामध्ये सार्वजनिक शाळेमध्ये तुमच्या मुलांना प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना सुद्धा वाटतं, त्याला विकास असं म्हणतात. ज्या देशामध्ये सार्वजनिक रुग्णालयांमध्ये आपल्या पेशंटला ॲडमिट करावं असं श्रीमंतांना सुद्धा स्वेच्छेनं वाटतं, त्याला विकास असं म्हणतात. आणि ज्या देशामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतून आपण प्रवास करावा आणि आपली कार घेऊन जाऊ नये असं श्रीमंतांना वाटतं, त्याला विकास म्हणतात. आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सार्वजनिक व्यवस्था विकलांग करण्याचा प्रयत्न आपण जाणीवपूर्वक करतो आहोत. या सार्वजनिक व्यवस्था इतक्या अवघड करून टाकायच्या की म्हणजे शिक्षण जणू काही खाजगी शाळेत गेल्याशिवाय चांगलं शिक्षण मिळणारच नाही. सरकारी शाळेत चांगलं शिक्षण काय मिळू नये? पण आता ही जी वर्गवारी करण्याचा प्रयत्न सरकारचा होता की खाजगी शाळेमध्ये तुम्हाला महागडं शिक्षण मिळेल पण चांगलं शिक्षण मिळेल, सरकारी शाळेमध्ये मोफत मिळेल पण शिक्षण वाईट मिळेल. मुद्दा असा आहे की मुळात हा अधिकार विद्यार्थ्यांचा असला पाहिजे. आपण इंग्रजीमध्ये शिकायचं का मराठीमध्ये शिकायचं, आपण कुठल्या शाळेत शिकायचं, हा अधिकार पालकांचा आहे आणि विद्यार्थ्यांचा आहे. सरकारनं असं म्हटलं त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये जेव्हा युक्तिवाद झाले तर सरकारनं असं म्हटलं की आमचा प्रयत्न असा आहे की मुलांनी जरा जास्त सरकारी शाळा पण चालाव्यात. असं झालं नाही तर सरकारी शाळांमध्ये कोणी प्रवेशच घेणार नाही. RTEचा नियम हा फक्त सरकारी शाळेला लागू असल्यामुळे सरकारी शाळेमध्ये ॲडमिशन्स होते. दुसरा मुद्दा मांडला त्यांनी की मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, त्यामुळे आता मराठी माध्यमांच्या शाळांकडे मुलांनी वळावं म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. पण हा वेडेपणा आहे. मुळामध्ये ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना ही शाळा आणि ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांना ती शाळा, ही विषमता आहे. उच्च न्यायालय असं म्हटलं की उद्या समजा मुलांना असं वाटलं की RTE सगळीकडे लागू आहे पण तरीही मला सरकारी शाळेत जायचं आहे, तो निर्णय त्यांचा आहे. त्यांना असं वाटलं उद्या की शाळा मराठी माध्यमांच्या आहेत, इंग्रजी माध्यमांच्या पण आहेत, पण मला मराठी माध्यमात प्रवेश घ्यायचा आहे माझ्या मुलाला, असं पालकांना वाटलं, तो त्यांचा निर्णय आहे. पण माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मला या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा लागतोय असं होता कामा नये.
आणि म्हणून मला असं वाटतं की हा निर्णय उच्च न्यायालयाचा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे अर्थातच खाजगीकरणाचा जो काही डाव आहे तोही डाव उद्ध्वस्त होऊ शकतो. पण तरी पण तुम्हाला मी सांगतो, हा एक मुद्दा झाला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, तो मुद्दा असा आहे की हे 6 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलांबद्दल आहे, बरोबर आहे. 6 पेक्षा कमी वयोगटाच्या मुलांचं काय? म्हणजे अलीकडच्या कालावधीमध्ये नर्सरीचं जे पीक आलेलं आहे, मग काय लोअर KG, upper KG वगैरे काय ज्या शाळा आहेत, ते पूर्वी आपलं बालवाडी वगैरे असायची, तर खरं म्हणजे बालवाडी पण नसायची, थेट पहिलीला लोक प्रवेश द्यायचे. आता मात्र हे जे KG वगैरे सुरू आहे, नर्सरी सुरू आहे आणि याच्यामध्ये प्रचंड फीस आकारली जाते. म्हणजे मी असं ऐकलंय की अशा प्रकारच्या शाळांमध्ये KGसाठी जवळपास वर्षाला 60-60, 70-70 हजार रुपये अशी फी आकारली जाते. याचं कारण असं आहे की 6 वर्षांपेक्षा खालच्या शाळांसाठी RTEचा नियम अस्तित्वात नाही आहे. त्यामुळे मग समजा माझ्या परिसरामध्ये एखादी शाळा आहे, एखादी नर्सरी आहे, तिथे मला लोअर KGला प्रवेश घ्यायचा आहे किंवा आणखी काही करायचं आहे माझ्या मुलासाठी, तर मी काय करतो, मला तेवढे पैसे द्यावे लागतात. तर याचं काय करायचं याचा विचार सरकारने केला पाहिजे. नाहीतर जे खरं ज्याला पूर्व प्राथमिक शिक्षण म्हणतात, या पूर्व प्राथमिक किंवा प्री प्रायमरी एज्युकेशन मात्र पूर्णपणे महाग होत चाललंय. म्हणजे प्राथमिक शिक्षण मोफत आहे, सक्तीचं आहे, पण पूर्व प्राथमिक शिक्षण मात्र सक्तीचं नाही. त्या अर्थानं ते मात्र पूर्णपणे पैसे देऊन तुम्हाला हे करावं लागतं, ते तुम्हाला मोफत मिळत नाही. ही मोठी अडचण आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा, मध्यंतरी माझ्याकडे पूर्वी ज्या मेड होत्या त्या मावशींचा मला फोन आला. त्यांचं म्हणणं असं की त्यांचा मुलगा 9वीला गेलेला आहे आणि आता फीस भरावी लागणार आहे. म्हटलं का? तर म्हणजे 8वीपर्यंतच फक्त RTE आहे, त्यामुळे त्याला सवलत मिळत होती, आता तो 9वीला गेलाय, आता काय करायचं? आता या मावशी घरकाम करतात, घरकाम करून त्या बिचाऱ्या आपल्या मुलीला सांभाळतात, आपल्या मुलाला सांभाळतात, शिकवतात, वाढवतात. त्यांची मुलगी जी आहे ती मुलगी आता महाविद्यालयीन शिक्षण घेते आहे आणि मुलगा आता 9वीला गेलेला आहे. तर मुलगा 9वीला गेला की बापरे आता काय करायचं? याच्यामुळे अनेकदा असं घडतं आहे की विशेषतः मुलींबद्दल हे जास्त घडतं आहे की 8वीपर्यंत शिकली ना बस झालं, आता 9वीमध्ये जे पुढची फी मला काही देणं शक्य नाहीये तर तू शाळा सोडून दे. साधा मुद्दा असा आहे की हे मुळात 9वीत तरी अडचण काय यावी, हे आणखी पुढे पण गेलं पाहिजे. 8वीपर्यंत नाही केवळ, मला असं वाटतं किमान 12वीपर्यंत तुम्हाला शिक्षण दिलं पाहिजे. आणि मग 12वी झाल्यानंतर मुलं कमवा आणि शिका अशा प्रकारे काम करू शकतात. हे 12वी नंतरही म्हणण्याची गरज नाही, कारण 12वीमध्ये 18 वर्ष तुम्ही जवळपास 18 वर्षांचे होता आणि मग फर्स्ट इयरपासून तुम्हाला जर समजा असेल तेव्हा मोफत शिक्षण द्यायची गरज नाहीये, कारण तेव्हा तुम्ही काम करू शकता. पण 9वीतला मुलगा काम नाही करू शकत, तो लहान आहे. तर 9वीतला मुलगा काम करून स्वतः शिकू शकत नाही, 8वीपर्यंत मात्र शिक्षण शक्य आहे. मला असं वाटतं की याचाही विचार केला पाहिजे. याशिवाय खरं म्हणजे शाळांचे आणखी खूप प्रश्न आहेत. मुळामध्ये आता नव्या शाळांना अनुदान दिलंच जात नाहीये. ज्या शाळांना अनुदान आहे त्यांना सुद्धा वेतनेतर अनुदान मिळत नाहीये.
म्हणजे फक्त शिक्षकांचे पगार करणं याशिवाय कुठलंही अनुदान नाही आहे. पूर्वी असं होतं की बाकीच्या अनेक गोष्टींसाठी, वेगवेगळ्या उपक्रमांसाठी शाळांना पैसे मिळायचे, निधी मिळायचा आणि त्यातून मुलांचा सर्वांगीण विकास करणं शक्य असायचं. आता मात्र तेही मिळत नाही. एकूणच खाजगीकरणाच्या दिशेनं आपण चाललेलो आहोत. खाजगीकरण प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि हे खाजगीकरण असं असणार आहे की जिथे श्रीमंतांच्या मुलांनी फक्त शिकावं, गोरगरिबांच्या मुलांनी शिकू नये. जिथे श्रीमंतांवर चांगले उपचार व्हावेत आणि गोरगरिबांनी टाचा घासून मरावं. त्यामुळे हा डाव फार मोठा आहे. मी तुम्हाला मुद्दा म्हटलं की हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, हा डाव अतिशय मोठा आहे. सरकार कुठलं आहे हा मुद्दा नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोरगरीब मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवणारा अशा प्रकारचा हा सगळा उद्योग सुरू झालेला आहे. त्यामुळेच राज्य सरकार हे धाडस करतायत की एवढा मोठा कायदा आहे, कायदा असताना सुद्धा वेगळ्या प्रकारची अधिसूचना काढण्याचं दुस्साहस राज्य सरकार करतायत. याचा अर्थ काय ते लक्षात घेतलं पाहिजे. उच्च न्यायालयानं आता तरी फटकारले राज्य सरकारला, पण कदाचित हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये पण जाऊ शकतं. अशा वेळी पालकांनी, त्यानंतर विद्यार्थ्यांनी सुद्धा एका अर्थानं जे मोठे विद्यार्थी आहेत वयानं त्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा, प्राधान्याचा मुद्दा मानला पाहिजे आणि याच्यावर काम केलं पाहिजे. काही झालं तरी शोषित वंचित मुलामुलींना कुठल्याही पैसा न देता शिक्षण घेता आलं पाहिजे, या प्रकारची तरतूद असली पाहिजे. मला आठवतं, मध्यंतरी आम्ही काही मित्र असे झूमवर बोलत होतो, त्यामध्ये काही आमचे एक मित्र IAS होता, पण चांगला आहे, म्हणजे IAS म्हटलं की आता भीती वाटते, IAS होता. एक मित्र आमचा मोठ्या कॉर्पोरेटमध्ये अधिकारी आहे, आणखी कोणी असं, आम्ही सगळे गप्पा मारत होतो. आणि तेव्हा दोन मित्र असे म्हणाले की म्हटलं मी जो काही आज आहे तो सरकारनं दिलेल्या या सगळ्या सुविधांमुळे आहे. म्हणजे तेव्हा ह्या सगळ्या सवलती होत्या, EBC, PTC या सगळ्या सवलती होत्या आणि मुख्य म्हणजे खाजगी शाळाच नव्हत्या, सगळ्या सरकारी शाळा होत्या, अनुदानित शाळा होत्या. म्हणजे तो माझा जो मित्र आहे तो शिकला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, तर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकल्यामुळे काही खर्चच नाही. पुढे सुद्धा हायस्कूलमध्ये गेला, हायस्कूलमध्ये काही अनुदानित शाळा होती, तिथे काही फारसा खर्च नाही आहे. म्हणजे मी गमतीनं सांगत असतो की मी स्वतः जे माझं BSc agriculture केलं, पहिली ते चौथी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी पण शिकलो, पाचवी ते दहावी अनुदानित शाळेमध्ये शिकलो, 11वी 12वी काही विशेष फी नव्हती, आणि BSc agriculture हे अर्थातच सरकारी कृषी महाविद्यालयामध्ये शिक्षण पूर्ण केलं. तेव्हा आम्हाला सेमिस्टरची फीज ही 100 रुपये असायची. म्हणजे मी म्हटलं की माझं अख्खं शिक्षण ज्या पैशामध्ये झालं त्याहून अधिक पैसे किंवा दुप्पट तिप्पट पैसे आता KGला लोकांना लागतात. KGसाठी मुलांना जेवढे पैसे खर्च करावे लागतात तेवढ्यामध्ये, तेवढ्या त्याच्याहून कमी पैशांमध्ये आमचं पूर्ण PG झालं.
मला असं वाटतं की हे सगळं होऊ शकलं म्हणून गोरगरीब घरची मुलं शिकू शकली, म्हणून आज ती या प्रकारे काही चमकतायत, या प्रकारे कामगिरी करतायत. जर पहिली ते चौथीमध्येच ही अडचण आली असती, नर्सरीमध्येच ही अडचण आली असती, म्हणजे तेव्हा नर्सरी होत्या पण बालवाडी, बालवाडी अंगणवाडी, तेव्हा अंगणवाडी बालवाडीमध्ये काही पैसे द्यावे लागत नव्हते. म्हणजे तेव्हा पहिली ते चौथीमध्ये पैसे तर द्यायचेच नाहीत, उलट तेव्हा ते मध्यान्ह मिल योजना होती, सुकडी मिळायची. अनेकांना आता आठवते की नाही माहिती नाही, आमच्या वेळी सुकडी मिळायची, सुकडी मस्त सुकडी दूध वगैरे आम्ही खायचो. त्यामुळे अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या मुलामुलींना शिकता यावं अशी तरतूद होती. आता मात्र गोरगरिबांच्या मुलांनी शिकूच नये असा प्रकार सगळा सुरू आहे. अशा वेळी पालक म्हणून, कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून आपण दक्ष असलं पाहिजे, आपण सावध असलं पाहिजे. लाडकी बहीण, लाडके भाऊ वगैरे हे सगळ्या योजनांबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे, पण माझं म्हणणं एवढंच आहे की सर्वसामान्य मुलांना शाळेमध्ये शिकता आलं पाहिजे. 12वीपर्यंत त्यांना मोफत शिक्षण घेता आलं पाहिजे. हे झालं नाही तर येणारा काळ फार कठीण असेल आणि म्हणून याबद्दल बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.